भारताने पाकिस्तानला दिल्यानंतर सांगलीत जल्लोष शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानकडून कडून फटाके फोडून आणि मिठाई वाटून भारतीय सैन्याचे केले अभिनंदन पहिगाम आल्यानंतर भारताने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिल्यानंतर शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थान संघटनेने सांगलीमध्ये मोठ्या उत्साहात उत्सव साजरा केला नागरिकांना आनंद व्यक्त करण्यासाठी फटाके फोडले आणि रक्षाच्या कारवाईचे स्वागत केले पलगामीतील दहशतवादी हल्ल्यात सव्वी जणांचा मृत्यू झाला होता आमच्या माता भगिनींच्या कपावरचे सिंदूर पुतले गेले त्याचा बदला घेत भारतीय सैन्याने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानमधील नऊ ठिकाणी हवाई हल्ले केले आणि शंभरहून अधिक दहशतवाद्यांचा खात्मा केला सांगलीमध्ये भारतीय सैन्याच्या या कारवाईनंतर भारतीय सैन्याच्या कारवाईचे स्वागत करण्यासाठी फटाके फोडून मिठाई वाटून तिचे अभिनंदन करण्यात आले यावेळी भारताच्या समर्थनार्थ आणि पाकिस्तानाविरुद्ध जोरदार घोषणाबाजी करण्यात आली यावेळी संपूर्ण परिसर मोठ्या घोषणांनी दमदमून गेला होता पहलगाम मध्ये जो दहशतवादी हल्ला ह्या डरपोक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी केला त्याला चोख प्रत्युत्तर आपल्या सैन्य आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दिलेला आहे जे ऑपरेशन सिंदूर राबवलं राब गेला आज पाकिस्तानमध्ये घुसून त्यांच्यावरती अक्र अटॅक करून सर्जिकल स्ट्राईक केला आणि आमच्या महिलांच्या कपाळावरचा सिंदूर पुसण्याचा जो भ्याड हल्ला करून अत्येकेने प्रयत्न केला त्याला चोख उत्तर आज भारत सरकारने दिलेला आहे ही सुरुवात आहे आमची अपेक्षा आहे नरेंद्र मोदी सरकारने यापुढे सुद्धा पाऊल टाकून पाक व्याप्त काश्मीर हा मुक्त काश्मीर केला पाहिजे आणि हा के आपल्या भारतामध्ये परत समाविष्ट झाला पाहिजे मोदी सरकारचे आम्ही अभिनंदन व्यक्त करतो त्याचबरोबर जगामध्ये अमेरिका इस्रायल रशिया सारखे जे देश आहेत जपान यांनी जे पाठिंबा आपल्याला दिला भक्कमपणे आपल्या भारताच्या पाठीशी उभे राहिले त्यांचं सुद्धा आज आम्ही कौतुक करतो त्यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि लवकरच भारत सरकारने मोदी सरकारने हा निर्णय घ्यावा आणि पीओ के मुक्त करावा अशी अपेक्षा करतोय आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या वतीने आम्ही सांगलीमध्ये ते जे सर्जिकल स्ट्राईक राबवण्यात आलं ऑपरेशन सिंधू याच्याबद्दल एक चल्लोष साजरा केलाय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभर हा आपला प्रत्येक देशभक्ताचा आज दिवाळीचा दिवस आहे प्रत्येक जण आज देशामध्ये आनंदोत्सव साजरा करतोय आम्ही आमच्या नरेंद्र मोदींना आणि सैन्य दलाला आपल्या आप सगळ्या सरकारला आम्ही खूप खूप धन्यवाद देतो आणि त्यांचे आभार मानतो आणि त्यांचं अभिनंदन करतो